तिथे पोस्ट ऑफिसच्या बाजूला एक पुस्तकं काहीतरी विकते, ते पाकिटं वगैरे विकणारी बाई असते, तिलासुद्धा मी म्हटलं की ताई प्लीज मी तुमच्याजवळ बसू का? म्हटलं पोलीस मला असं असं करतायत. ती बाई पण म्हणाली की ताई तुम्ही ते बसू नका म्हणे, हे आम्हाला धंदा करू देणार नाही. मग कसं बसं प आणि तेवढ्या वेळात ती जी प्रेमलता वाघाडे नावाची जी महिला पोलीस होती ती परत आतमध्ये आली, रस्त्यावर आली आणि रस्त्यावर येऊन तिने मला ते ज्या माझ्या नक्कल अर्ज होते त्याचे कागद आणून दिले आणि सांगितलं की म्हणे मॅडम हे घ्या म्हणे तुमचे कागद म्हणे, त्यांना पैसे नको म्हणे, ते तुम्हाला फुकटात देत आहे म्हणे. तर म्हटलं मॅडम मला फुकटात पाहिजेच नव्हते, मी माझी फी भरायला तयार होती, तुम्ही मला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं, तुम्ही मला मारहाण केली. म्हटलं मॅडम तुमचा बक्कल नंबर बघू द्या मला. त्यावेळेला तो बक्कल नंबर दिसलाच नव्हता मला, कारण आतमध्ये जे काही चालू होतं त्याच्यात ते लक्षातच नव्हतं आलं. मग ती महिला पोलीस आपल्या बक्कल नंबरच्या समोर ते कागद धरून धरले आणि ती चालली गेली. मग परत तिथे येऊन ते धमकवायला लागले. मग मी त्यांच्या भीतीने परत बाजूला असणाऱ्या पोस्ट ऑफिसच्या आतमध्ये तिथे जाऊन बसलेली. पोस्ट ऑफिसच्या तिथे मी आतमध्ये पण नव्हती, मी दरवाजातच होती. आणि तिथे याच्यासाठी की बा आपण तिथे वीस पंचवीस नागरिकांना आपण पोलिसांपासून सुरक्षित राहू, पण तसं नाही. ते पोलीस त्या तिथे परत आल्या, त्या प्रेमलता वाघाडे मॅडम आणि त्या उपनिरीक्षक ज्या आरती नागोराव गवई ज्या होतात, आणि तिथे येऊन त्या हसायला लागल्या, तू तर लई केलं म्हणे, आता तू कायद्याच्या वर चढली म्हणे, बस झालं म्हणे, तू बस म्हणे गाडीत म्हणे. तर म्हटलं मॅडम मी गाडीत बसण्यासारखं केलं काय म्हटलं, उलट तुम्हीच मला त्रास दिला. ते पहिले व्हिडिओ बंद कर म्हणे, नुसते व्हिडिओ काढताय, व्हिडिओ काढल्यानं काही होत नाही म्हणे, तुझ्या अंगाचा खूप घाण वास येत आहे म्हणे, तुला काय समजत नाही का म्हणे. म्हटलं मॅडम तुम्ही जर दार बंद नसतं केलं तर मला तसं झालं नसतं म्हटलं, तुम माझ्यासोबत जे काही झालं म्हटलं ते तुम्ही दार बंद केलं त्यामुळे मी भीतीने मानसिक शॉकमध्ये गेली आणि म्हणून तो सगळा प्रकार झाला म्हटलं. आणि तुम्ही मला सार्वजनिक जागेवर असं अपमानित कसं करू शकता की तुझ्या अंगाचा घाण वास येत आहे म्हणून. आणि तुम्ही जर जर मला वॉशरूम यूज करू दिलं असतं तर ते सगळं झालंच नसतं म्हटलं मॅडम. परत तिथे धमकायला लागले की तुम्ही व्हिडिओ कसे काढत आहे, हे कसं करताय. मग त्याच्यानंतर आजूबाजूला तिथे पोस्ट ऑफिसमध्ये ज्या लोक होते त्यांनीसुद्धा स्वतःचं व्हिडिओ शूटिंग चालू केलेलं होतं. त्यांनासुद्धा त्या मॅडमनी धमकावणं चालू केलं, ए तुला कोणी सांगितलं म्हणे व्हिडिओ शूटिंग करायला बंद कर म्हणे ते. आणि हे सगळं आपण स्पष्टपणे व्हिडिओ बघू शकतो. पोलिसांना वास्तविक पाहता व्हिडिओ रेकॉर्डिंग रोखण्याचे किंवा नागरिकांना व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करायला सांगण्याचे काहीच अधिकार नाही. हा सगळा प्रकार झाला. त्याच्यानंतर म्हणे तुम्ही जिथे जाताय तिथे गोंधळ करताय. म्हटलं मॅडम मी गोंधळ करत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, जो व्यक्ती पोलिसांपासून लपून एका जागेवर बसलेला आहे तो व्यक्ती गोंधळ करेल का? गोंधळ करणं म्हणजे काय, त्या कार्यालयात जाऊन टेबलावरच्या वस्तू आदळआपट करणं, त्या वस्तूंचा नष्ट होईल असा काहीतरी प्रकार करणं, त्याची तोडफोड करणं किंवा इतर कुठल्या प्रकारे जर केलं तर आपण समजू शकतो की हां भाई आम्ही त्या कार्यालयात जाऊन नासधूस केली. पण जेव्हा आपल्यासोबतच असे भयंकर प्रकार होत आहे आणि आपण जर स्वतःच्या बचावासाठी एखादी कृती करतोय आणि त्याला जर तुम्ही म्हणाल का शासकीय कामात गोंधळ करत आहात, तर हे सर्वथा चुकीचं होतं. हा सर्व प्रकार घडल्यानंतर मी कशीबशी त्यांना विनंती केली की म्हटलं मॅडम मला पहिले घरी जाऊ द्या, म्हटलं तुम्ही माझ्या मधात येणार नाही म्हटलं, मग मी जाते म्हटलं इथून घरी. तर त्या मॅडमनी मला तिथून जाऊ दिलं घरी आणि मी इतकी घाबरलेली होती की मी जवळपास पोस्ट ऑफिसपासून जे कॅम्पला आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तिथपासून तर माझं घर जे कठोरा रोडला पोद्दार शाळेपर्यंत आहे, जवळपास अकरा किलोमीटर मी पूर्ण माझ्या मोबाईलचा रे व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू ठेवून आली गाडीवर एका हाताने गाडी चालवत. म्हणजे मी इतकी भयंकर घाबरलेली होती. त्यानंतर जवळपास एक दिवस तर मला काही सुचतच नव्हतं, कारण काहीच म्हणजे काहीच समजत नव्हतं की आपल्यासोबत नक्की झालं काय. आपण ज्या कार्यालयामध्ये ज्या कार्यालयात भ्रष्टाचाराच्या विरोधात दाद मागायला गेलो होतो, ज्या अधिकाऱ्यांनी एक न्यायाधीश म्हणून आपल्याला न्याय देणं अपेक्षित होतं, त्याच न्यायाधीशाच्या खुर्चीवर बसून महेश शिंदे नावाच्या व्यक्तीने माझ्यासोबत इतका अमानवीय, विकृत आणि निंदनीय प्रकार केला होता. जर दोन्ही दिवस तीस तारखेला ती पोलीस जर बाहेर निघताना म्हणते की इथं काही घडलंच नाही आहे तर कशाची तक्रार घेणार आहे, तक्रार घेण्यासारखं काही घडलं आहे का, हे तिचेच वाक्य आहेत. तीस तारखेला, तीस जुलै आणि एकतीस जुलैला ज्या दिवशी हे सगळं प्रकरण माझ्यासोबत झाले, माझा हात पिरगाळला मोबाईल हिसकवण्यासाठी, मला बोखरलाय. मी बाहेर येऊन व्हिडिओमध्ये त्या बाहेरच्या बाईला दाखवत पण आहे की हे पहा ताई किती बोखरलं, किती मारलं, पूर्ण हात पिरगाळला म्हटलं. आणि तेच आरोप स्वतः दुसऱ्या व्यक्तीवर क जो फिर्यादी आहे त्याच्याच त्यालाच त्या आरोपांमध्ये अटकवलं. कशासाठी? तर ते हरीश खत्री यांनी जे एक हजार ब्याऐंशी करिता फेरफार करिता किंवा त्या खरेदीकरिता जे कागदपत्र बनावट लावलेले आहेत ते प्रकरण दडपण्याकरिता अंजनगाव सुर्जी येथील अतिशय प्रतिष्ठित घराण्यातले लोकांनी केलेले फेरफार संबंधाने ज्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत ते सर्व दडपण्याकरिता त्यांनी आम्हाला त्या खोट्या प्रकरणामध्ये अडकवलं. आणि या सर्व प्रकारांनी आम्ही इतकं भय व्यथित झालेलो होतो की आम्हाला काही सुचत नव्हतं. त्याच्यानंतर दोन दिवस तर काय करावं ते कळलं नाही. दोन दिवसानंतर आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर पोलीस महासंचालकांना झालेला प्रकार त्यांच्या कानावर घालून तक्रार करायसाठी, परंतु तेव्हा नेमकं शनिवार रविवार आलेला आणि ते कार्यालय बंद होते. आम्हाला वाटलं होतं की पोलीस महासंचालकांचं कार्यालय आहे, पोलीस प्राधिकरण आहे, पोलिसांचं असल्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन ते उप उघडं असावं, परंतु तसं नव्हतं.
त्याच दरम्यान आम्ही तिथे कुठेतरी आपली एफ आय आर नोंद व्हावी म्हणून कुलाबा पोलीस स्टेशनला गेलो. कुलाबा पोलीस स्टेशनला जेव्हा आम्ही आमची कंप्लेंट सांगत होतो तर तिथे जे पी आय होते सोनवणे आणि अजून एकाचं नाव आठवत नाही मला आता, त्यांनी देखील आमची तक्रार त्या कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवून घेतली नाही. त्यांना कळलं होतं की आम्ही दोन दिवसापासून उपाशी आहोत आणि फिरतो, तर त्यांनी आम्हाला कसं तरी कन्व्हिन्स केलं आणि सांगितलं की तुम्ही जा म्हणे आणि बाहेर न जाऊन पहिले काहीतरी खाऊन या म्हणे, तर आम्ही तिथपर्यंत हे करतो म्हणे, तुमच्या ह्याचं ते लिहून घेतो म्हणे डायरीमध्ये. तर त्यांच्यावरती विश्वास ठेवून आम्ही बाहेर खायला गेलेलो आणि तिथून वापस आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणजे ही घटना जवळपास दोन ऑगस्ट रोजी आम्हाला कळलं की आमच्याचवरती एक खोटी एफ आय आर दाखल झालेली आहे. आणि त्यांनीच त्या कुलाबा पोलीस स्टेशनमध्येच आम्हाला कळलं की आमच्यावरती एफ आय आर दाखल झालेली आहे आणि तुम्हाला जे काही आहे ते तुम्ही अमरावतीला जाऊन सांगा म्हणे, इथे आम्ही तुमची झिरो एफ आय आर घेणार नाही. त्यानंतर आम्ही तिथून वापस निघणार होतो, परंतु काही आमचे जे ओळखीचे लोक होते संघटनेचे त्यांनी मला पुण्याला बोलवलं की मॅडम तुम्ही पहिले पुण्याला या म्हणे, कारण फेसबुकवरनं जवळपास हजार एक लोकांनी हा सगळा पोल त्या जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयात जी मारहाण होत होती पोलिसांतर्फे, जो व्हिडिओ त्या पोलिसनी डिलीट केलेला तो व्हिडिओ ऑलरेडी बऱ्याच लोकांनी बघितलेला होता. त्यातला एक व्हिडिओ तर मोठा तो नाही झाला रिकवर, पण त्या स्टोरीजमध्ये जे नऊ नऊ मिनिटाचे दोन व्हिडिओज होते ते रिकवर केले. मग त्यानंतर सगळ्यांचे फोनवर फोन चालू की मग तुम्ही या म्हणे, आपण इथे ब बघू म्हणे. मग त्यानंतर आम्ही सेटलमेंट कमिशनर जे असतात जे जमाबंदी आयुक्त आहेत सुहास दिवसे सर, त्यांच्या कार्यालयात गेलेलो, तिथे त्यांना भेटलेलो, त्यांना सदर तक्रारीचं निवेदन दिलेलं की असा असा प्रकार माझ्यासोबत झालेला, असं असं झालेलं. आणि मग तिथनं वापस आलो. आता या सर्व प्रकाराला जवळपास तीस जुलै आणि एकतीस जुलै रोजी घडलेला हा सगळा प्रकार होता. याची तक्रार आम्ही जवळपास एक ऑगस्ट नंतर केली, कारण तीस आणि एकतीस तारखेला तर मी काही करण्याच्या मनस्थितीतच नव्हती. एक ऑगस्टला आम्ही केले, म्हणजे कोणत्या कार्यालयातही जायची हिंमत होत नव्हती, काहीच नाही. आम्ही सगळे ऑनलाईन केलेले. त्यानंतर मुंबईला गेलो, तिथे आमची तक्रार घेतलेली नव्हती. मुंबईवरनं वापस आलो जमाबंदी आयुक्तांना भेटून. त्यानंतर आम्ही सहा तारखेला मी कमिशनर ऑफिसला अमरावती येथे परत माझी जे तक्रार अर्ज आणि एक होतं की माझी पण एफ आय आर नोंदवून घ्या, तर ती तिथे आवक जावकला केली जमा. त्याच्यानंतर आजपर्यंत देखील संबंधित अधिकाऱ्यांवरती मी मेल थ्रू कमीत कमी शंभर एक मेल पाठवले संबंधित विभागाला, सर्व विभागीय आयुक्तांपासून तर पोलीस आयुक्तांपर्यंत, A C P Gadgenagar police station सर्वांना माझ्या तक्रारीची आजपर्यंत एकाही अधिकाऱ्यांनी किंवा कोणीही दखल घेतलेली नाही.
अस्वीकरण. City News Channel वर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी City News Channel ची सहमती असणे आवश्यक नाही.